नमस्कार, आपल्या सर्वांचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. आपण आज शिरूर येथील मार्केट कमिटी म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज आपण आहोत. आज महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर विदर्भ, मराठवाडा म्हणजे महाराष्ट्राच्या बऱ्याच ठिकाणी बळीराजाचं आगमन झाल्यानंतर परतीच्या पावसामुळं शेतकरी राजा पूर्ण पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये बरेचसे शेतकरी आज त्यांच्या जगण्या मरण्याचा प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित झालेला आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना वरुण राजाने आपली वक्रदृष्टी केली आणि ज्या शेतकऱ्यांचा काही माल शिल्लक राहिलेला आहे किंवा जे काही थोडंफार पीक हातात राहिलेले ते घेऊन शिरूर, पारनेर आणि श्रीगोंदा या तालुक्याच्या ठिकाणी शिरूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकरी आपला रोज शेतीमालाचा भाजीपाला असेल तो घेऊन या ठिकाणी येत असतात. आणि या कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे संचालक असतील किंवा आजी माजी पदाधिकारी असतील, आज जर आपण आतमध्ये पाहिलं तर अतिशय दुर्दैव म्हणावं लागेल या रस्त्यांचं. या ठिकाणी येणाऱ्या शेतकऱ्यांसाठी कुठल्याही प्रकारची व्यवस्था या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पदाधिकाऱ्यांनी असतील किंवा जे सभासद असतील यांनी कुठलीही दखल घेतलेली नाही. येणारे ग्राहक असतील, शेतकरी असतील, त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारची सुविधा नाही. रस्ते हे पूर्णपणे खड्डे झालेले आहेत. त्या ठिकाणी जनावरांचा मोठ्या प्रमाणात वावर आहे आणि आठवडे बाजार या ठिकाणी भरतोय आणि आठवडे बाजार संपल्यानंतर सुद्धा या ठिकाणी जी शेतकऱ्यांची जी भाजीपाला आहे किंवा जे वेस्टेज आहे ते अजूनही त्या ठिकाणी पडलेलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात दुर्गंधी वाढलेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये खरंच शेतकऱ्यांचे हिताचे निर्णय सरकार घेईल नाही घेईल माहीत नाही, परंतु कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जी आज परिस्थिती आहे ह्या परिस्थितीला खरं कारणीभूत कोण आहे याचा नक्कीच येणाऱ्या काळामध्ये लोक विचार करतील. मी फैजल पठाण, Shivshahi News, शिरूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.